नमस्कार. कल्पना प्रियाच्या बेडरूम जवळून जात असते. प्रियाच्या बेडरूम जवळून जात असताना तिला प्रियाच्या बोलण्याचा आवाज येतो, म्हणून ती तिथेच थांबते. ती बोलत असते ती साक्षीशी. प्रिया साक्षीला म्हणत असते, साक्षी साक्षी साक्षी, काही काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित केलंय. हा अर्जुन सुभेदार नक्की काय काय करतो आणि काय काय पुरावे जमा करतो हे सगळं मी तुम्हाला सांगणार. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही साक्षी. साक्षी, तुझ्याजवळ सगळे पुरावे असणार, तू अजिबात चिंता करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र साक्षी प्रियाला बोलते, हे बघ प्रिया, लवकरात लवकर सगळं सत्य समजलंच पाहिजे. जर का लवकरात लवकर सगळं सत्य समजलं तरच सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा प्रिया बोलते, तू काळजी करू नकोस, त्या अर्जुन आणि सायलीवरती माझी बारीक नजर आहे. यावेळेला तो अर्जुन सुभेदार तोंडघशी पडतोय की नाही बघ. तेव्हा मात्र कल्पनाचे धाबेच दणाणतात आणि कल्पना खाली आलेली असते. तेव्हा पूर्णाजीसाठी सायलीने कॉफी बनवलेली असते आणि पूर्णाजी सायलीला म्हणत असते, मला कॉफी नको. तेव्हा लगेच सायली बोलते, पूर्णाजी काय झालंय, तुम्ही असं का वागताय पूर्णाजी, मला खरंच तुमच्या वागण्याचा अंदाज येत नाही. पूर्णाजी प्लीज असं नका ना वागू. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, पूर्णाई काय चाललंय तुमचं, अहो का तिच्याशी असं वागताय, सोडा ना, नका असं वागू तिच्याशी. तिने तुमच्यासाठी एवढी कॉपी केले तर घ्या ना, नाहीतरी तुमच्या दुसऱ्या नातसुनेकडून अपेक्षाच करायला नको, कारण ती तर आपल्यासाठी काही करणारच नाही. तिचं तर ठरलेलंच असतं, ती तर स्वतःसाठीच जगत असते, आपण तर तिच्यासाठी काहीच व्हॅल्यू धरत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना काय झालंय, तू एवढी चिडचिड का करतेस? तेव्हा लगेच कल्पना बोलते, चिडचिड चिडचिड नाही ग, खरं सांगायचं तर पूर्णाई, खरंच सांगू, तन्वीचं वागणं मला नाही पटत. तन्वी जे काही वागते ना ते चुकीचं वागतेय, तन्वीला स्वतःला सांगा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय झालंय काय मला नीट सांगशील का, कारण मला तुझ्या वागण्याचा अंदाजच येत नाही, तू असं का वागतेस तेच मला समजत नाही. खरं सांगायचं तर तुझं वागणंच मला कळत नाही आहे. प्लीज प्लीज स्वतःला सावर, कारण तुझ्या वागण्याचा तर मला अंदाजच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला कल्पना बोलते, पूर्णा आई मी तर स्वतःला सावरलंय, बस करा. त्यावेळेला सायली बोलते, पूर्णाजी, अहो घ्या ना हो कॉफी, मी तुमच्यासाठी गेले. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूप राग येतो आणि पूर्णाजी सायलीच्या हातातील कॉफीचा मग घेते आणि तिला बोलते, जा इथून आता, उगाच इथे थांबू नकोस. तेव्हा मात्र कल्पना मोठ्याने बोलते, बस झालं हो पूर्णाई, कशाला असं वागताय, सोडा ना विषय, आणि तसंही या गोष्टीचा आता मला त्रास होत चाललाय. तेवढ्यात मात्र पूर्णाजी कल्पनाजवळ जाते आणि कल्पनाला बोलते, काय झालंय काय कल्पना, का तू या मुलीची बाजू घेतेस? अगं हिची लायकी तरी आहे का बाजू घेण्यासाठी? अगं याच मुलीची बाजू घ्यायचो ना आपण, आणि काय काय गरज आहे तुला हिची बाजू घ्यायला? एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, काही झालं तरी हिची बाजू घ्यायची नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, जाऊ देत नाही, काय झालंय काय तुम्हाला? तेव्हा लगेच कल्पनाला हा प्रश्न विचारताच पूर्णाजी बोलते, अजून सुद्धा तू इथेच आहेस? अगं लाज कशी वाटत नाही तुला? जा सांगते ना तुला इथून, परत तुझं तोबाड सुद्धा दाखवू नकोस, प्लीज निघ इथून. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो. सायली तिथून जात नाही म्हटल्यावरती पूर्णाजी सायलीवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र कल्पना पूर्णाजीचा हात धरते आणि पूर्णाजीला बोलते, पूर्णाई वयानी मोठे हात म्हणून म्हणून मी शांत आहे, नाहीतर मी सुद्धा तुमच्यावरती हात उचलू शकले असते. पूर्णाई बस करा, तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही काय करताय ते? प्रत्येक वेळेला येता जाता तुम्ही तिचा अपमान करू नका. मला माझ्या चुकीची जाणीव झाले, मला माझी चूक समजलीय. खरं सांगायचं तर मला कळून चुकलंय की मी किती चुकीचं वागत होते ते, पण आता खरंच सांगते, असं नका वागू, प्लीज प्लीज स्वतःला थांबवा, कारण तुमच्या अशा वागण्यामुळे एक दिवस आपण सगळंच गमवून बसू आणि त्यावेळेला मात्र आपल्या हातात काही नसेल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना तुला काय झालंय मला खरंच माहिती नाही, पण कल्पना प्लीज स्वतःला सावर, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस, हे सर्व थांबव. तेव्हा लगेच कल्पना बोलते, नाही पूर्णाई, मी जे वागते ते चुकीचं नाही वागत. तुम्हाला असं का वाटतंय देव जाणे, पण एकच गोष्ट सांगेन पूर्णाई, तुम्ही स्वतःला थांबवा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तेव्हा मात्र पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना तू मला शिकवतेस मी कसं वागायचं आणि कसं नाही ते? तेव्हा लगेच कल्पना बोलते, मी कोणालाच शिकवत नाही आणि कोणाला शिकवायचा माझा प्रश्नच येत नाही. खरं सांगूत का तर मला आता समजतच नाहीये की मी काय करावं ते. खरं तर आता मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय, त्रास.
पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, तुम्ही सुद्धा त्या प्रियाला साथ करायची नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, काय झालंय काय तुला? तेवढ्या तिथे प्रताप, अर्जुन सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच कल्पना अर्जुन जवळ जाते आणि अर्जुनला बोलते, अर्जुन मला माफ कर, माझं चुकलं. नेहमीच आम्ही त्या तन्वीची बाजू घेतली आणि तुझ्यावरती मात्र नको ते आरोप केले. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काय झालंय मम्मा, तू अशी का वागतीयस? खरंच मला तुझ्या वागण्याचा अर्थच समजत नाही. मम्मा तू माझी माफी मागते, चक्क माझी. मम्मा प्लीज तू माझी माफी मागू नकोस, काय झालंय ते सांग. तेवढ्यात ती प्रिया खालेली असते आणि प्रिया म्हणते, काय झालं, सगळेजण इथे का जमले? तेव्हा मात्र कल्पना कसलाही विचार न करता प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, बस कर तुझी नाटकं, खरंच तुझ्या नाटकांचा कंटाळा आलाय. तेव्हा अश्विन बोलतो, काय झालं काय मम्मा, तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन मला प्रश्न विचारायचे नाहीत. अश्विन तू कोण मला प्रश्न विचारणारा? एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, मी तुझी आई आहे आणि तू माझा मुलगा, त्यामुळे तू गप्प बस. यापुढे मी जे काही ठरवेन तसंच होईल. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन बोलतो, मम्मा काय झालंय काय ते तरी सांग. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ऐकायचं आहे तुला? मग ऐक. अरे तुझी ही ही प्रिया म्हणजेच तन्वी एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. अरे इकडे फोन करते आणि त्या साक्षीला सगळं काही सांगत असते. अर्जुन आणि सायली काय काय करतात, अर्जुन आणि सायलीने कोणकोणते पुरावे जमा केलेत, एवढी सगळी माहिती सुद्धा सायलीला त्या साक्षीला देत असते. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा उगाच काही बोलू नकोस, काही काय बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, अश्विन काल परवा आलेल्या या मुलीवरती तुझा विश्वास आहे की माझ्यावरती? एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, मी जे काही सांगितलं तेच खरं आहे आणि तू प्लीज विश्वास ठेवावा एवढीच माझी अपेक्षा आहे. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, मम्मा माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू जे काही बोलतेस ते खरंच असेल, मला माहिती आहे, पण प्लीज तू स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खरंच खूप चुकीचं वाटतंय. तेव्हा लगेच कल्पना बोलते, पूर्णाई मी मगाशी तुमच्यावरती सायलीसाठी हात उचलायला निघाले, पण खरं सांगू का, मी तिच्यासाठी यापुढे काहीही करू शकते. तेव्हा मात्र पूर्णाजी चांगलीच गोंधळलेली असते. त्यावेळेला सायलीजवळ कल्पना जाते आणि तिची माफी मागत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी कल्पनाच्या समोर प्रियाचा खरा चेहरा आलाय की आता सुद्धा प्रिया कल्पनाला गुंडाळेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.